नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार alu Kanda आणि बटाट्याची रस्सा भाजी. तर याला काही जण अरबी देखील म्हणतात. ही अरबी आणि बटाटा मी कुकरमध्ये वाफवून घेतले, त्याची साल काढून घेतले आणि अशी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर बाकीची तयारी देखील मी केलेली आहे. इथे एक दोन मध्यम कांदे असे बारीक वाटून घेतले मिक्सरला, एक मोठा टोमॅटो आणि इथे नारळाचं किस म्हणजे सुक्या नारळाचं किस आहे दोन चमचे, तेही मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. रस्सा करण्यासाठी बाजूला आपल्याला पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी करायची आहे आणि यामध्ये हे alu Kanda आणि बटाटा आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. थोडंसं परतून घेतल्यानंतर हे काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये आपल्याला तीन मोठे चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. आता यामध्ये दोन तेजपान घालायचे आहेत बारीक तोडून, पाव चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचे, एक हिरवी मिरची घालायची अशी कट करून. आता यामध्ये हा कांदा घालूया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची आच आता इथे लहान करायची आहे. कांदा आता छान असा लालसर झालाय, तर यामध्ये आता आपण टोमॅटो जो वाटलेला आहे तो घालूया. आता टोमॅटोही आपण परतून घेऊया एक मिनिटभर तरी. आता यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची, परतून घ्यायचे. यामध्येच आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची, परतून घ्यायचे. आता मसाले घालूया. तर पाव चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, आणि पाव चमचा घरगुती गरम मसाला. आता परतून घेऊया. तर असं छान अगदी परतून परतून घ्या, म्हणजे याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला आपण जो खोबरा दोन चमचे म्हणजे दोन मोठे चमचे मी ते खोबऱ्याचा सुक्या खोबऱ्याचा किस घेऊन त्याला मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आता हे सगळं अगदी छान असं परतवून घ्या, कमीत कमी दोन मिनटं तरी चांगलं परतवून घ्या. आता इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. मीठ आधी घातलं ना की कांदा आणि टोमॅटो लवकरात लवकर शिजतो. आता इथे आपल्याला घरचा जो आंबट दही असतो तो घालायचा आहे. दह्याऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकम घातला तरी चालेल. तर दोन मोठे चमचे मी इथे आंबट दही असा भरून घातलेला आहे, कारण alu Kanda आहे तेव्हा याला खाज असते थोडीशी, म्हणून घालायचं आहे. तर कोणताही आंबट पदार्थ यामध्ये घाला. आता यावरती ठेवायचं आहे एक मिनिटासाठी झाकण. दोन मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे.
आणि एकदा परतवून घ्यायचं आहे. आता या आपण जे कांदा टोमॅटो जो घातलेला आहे त्याचा कच्चेपणा पूर्णपणे गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर मी जाडसरच ठेवणार आहे, त्याप्रमाणे मी पाणी घालत आहे. तुम्हाला किती हवं आहे पाणी त्याप्रमाणे घाला. तर मी इथे एक मोठा पेलावर पाणी घातलं. आणि तर जर तुम्ही जास्त पाणी घालणार असाल तर थोडंसं मीठ वाढवा. आता याला एक उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायचे. तर भरपूर अशी मी कोथिंबीर घेतली. आता मिक्स करून घ्या. गॅसची आज अजूनही मी लहानच ठेवलेली आहे. आता यामध्ये हे अळूकंद आणि बटाटा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आज लहानच ठेवा आणि यावरती ठेवा झाकण आणि पाच मिनिटं छान असं शिजवून घ्या. पूर्ण मसाले जे आपण वाटण घातले कांदा टोमॅटोचं ते सगळं अगदी alu Kanda आणि बटाट्यामध्ये छान असं एकजीव झालं पाहिजे. तोपर्यंत असं शिजवून घ्या कमीत कमी पाच सहा मिनिटं तरी, आणि नंतरच गॅस बंद करा.
तर आपली alu Kanda आणि बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खा, खूप छान लागते. आणि या भाजीला तुम्ही काय म्हणता तेही मला कमेंटमध्ये सांगा. वेळ झालेली आहे, आता इथेच थांबण्याची. परत भेटूया मस्त रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.